तारखेत झाला असेल त्या तारखेत FIR नोंदवायचे आणि तुम्ही ते नोंदवून घ्यायचे. या अशा अनेक प्रकार या ठिकाणी झालेले आहेत. त्याच्यामुळे आमची विनंती पहिली मुख्यतः राहील की ज्या ज्या वाटसरूला त्यांनी ज्यांची ज्याची लुटामार केली, ज्यांना ज्यांना मी सांगितलंय, नुसती हानमारीचा प्रकार नाही, तहसीलदार साहेब याच्यात लुटमारीचा सुद्धा प्रकार आहे, तुम्ही माहिती घ्या. पण त्यांचा दबाव एवढा प्रचंड प्रमाणात या भागामध्ये आहे, पाटोदा असेल किंवा या परिसरात आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीची तीव्रता तुम्ही लक्षात घ्या. आणि या आरोपीला पोलीस प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही आता तो FIR करा, जे आमचे हे फिर्यादी सांगतील तशा पद्धतीने लिहून घ्या. आणि जर नाही हे केलं तर पुढचं आंदोलन आमचं पाटोदा पोलीस स्टेशनच्या विरोधात बीड कलेक्टर आणि SP ऑफिसला असन, याची नोंद आपण घ्यावा. आणि तहसीलदार साहेबांना पुन्हा पुन्हा विनंती आहे की तो टोल नाका लुटमारीचा अड्डा, चोराचा काय जो अड्डा आहे त्याचं बंच पत्र आणि जे कोणी होते त्यांना दिलाच कसा. ही खरं म्हणजे टोल नाका ही राष्ट्रीय संपत्ती, आपली संपत्ती आहे. आमचे कित्येक जण म्हणत होते की टोल नाक्याला असं करायचं तसं करायचं, म्हणलं आपली संपत्ती आहे, त्याला कुणी डखा लावायचा नाही, आपल्याला कायदा हातात घ्यायचा नाही. परंतु तुम्ही त्या राष्ट्रीय संपत्ती, आपली शासनाची, आपली सगळ्याची संपत्ती असताना त्या संपत्तीहून त्या ठिकाणून गाड्या म्हणजे एका बाजूला टोल घ्यायचा आणि पुन्हा दुसऱ्या बाजूला गाडीमध्ये काही अहो लय लुटमाऱ्या झाल्या तो. त्यामुळं आमची पुन्हा पुन्हा विनंती आहे की तुम्ही हे सगळं महाराष्ट्र शासनाला, जिल्हा कलेक्टर ऑफिसला कळावं आणि पाटोदा पोलीस स्टेशनच्या सर्व स्टाफला पुन्हा विनंती करतो की तुम्ही यामध्ये कुणीही कोणाला कोणाच्याही दबावाखाली बळी न पडता कोणालाही वाचवण्याचा प्रयत्न करू नका. आणि जर कोणी वाचवण्याचा प्रयत्न केला तर त्याचा स्वतःचा बळी जाईल, एवढंच या ठिकाणी या निमित्ताने लक्षात घ्यावा. धन्यवाद.